पर्यावरणप्रेमी बांबू प्रदर्शन दोन हजार पंचवीस. मी आज आलोय बांबू प्रदर्शन, बांबूपासून बनवलेल्या वस्तू बघण्यासाठी.
नमस्कार, मी अजित टक्के, नाशिकचा आहे. आज इथे या जालन्यामध्ये जे काही रान उद्योग आणि वेणुवेद यांनी एक्झिबिशन भरवलेलं आहे, त्याच्यात आमचं आमची जी कंपनी आहे पोएसिए लाईफ डिझाईन्स प्रायव्हेट लिमिटेड, त्यांचा हा स्टॉल आहे. आम्ही गेले वीस वर्ष बांबूमध्ये काम करतो आहोत. बांबू मुख्यत्वे करून मानवी जीवनामध्ये कसा जास्तीत जास्त आला पाहिजे, जेणेकरून जे काही प्लास्टिक आहे आणि इतर पर्यावरणाला हानिकारक ज्या काही पदार्थांच्या वस्तू असतात त्याचं प्रमाण कमीत कमी होऊन बांबूचं प्रमाण वाढावं, याच्यासाठी आमचा गेले वीस वर्ष हा प्रयत्न चालू आहे. या प्रयत्नांमधून आम्ही दैनंदिन जीवनात वापरायच्या अनेक वस्तू या आम्ही आता बांबूपासून बनवतो. साधारण आमच्याकडे आता पंच्याहत्तर ते ऐंशी वस्तू आमच्या या स्टॉलवर असतात आणि ह्या सगळ्या वस्तू या दैनंदिन जीवनात वापरायच्या असतात. साधारण आपण बघतो का बा बांबूच्या वस्तू या शोच्या वस्तू किंवा कलात्मक कलाकृतीच्या वस्तू म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, पण आता तसं पाहून आपल्याला चालणार नाहीये. आता बांबू हे एका इंडस्ट्रीचं स्वरूप घेतं आहे आणि त्यामुळे इंडस्ट्रीमध्ये ज्या पद्धतीने दैनंदिन जीवनाच्या वस्तू होत आहेत तयार, तशा आम्ही आता ह्या वस्तू सगळ्या बनवतो आहोत. या वस्तू बनवताना एक गोष्टीवर आम्ही खूप बारकाईने लक्ष देतो आहोत की बांबूचं जे नैसर्गिक सौंदर्य आहे की जे त्याच्या रंगामध्ये, त्याच्या सालीमध्ये आणि त्याच्या एकंदरीत गाठ म्हणजे नोड आणि इंटरनोड या त्याच्या रचनेमध्ये आहे, याला कुठेही धक्का न लावता आम्ही ह्या सगळ्या वस्तू बनवतो. याच्यामध्ये फर्निचर आहेत, त्यानंतर किचन वेअर आहेत, म्हणजे स्वयंपाकघरात वापरायच्या वेगवेगळ्या वस्तू आहेत, हॉटेलमध्ये वापरायच्या वेगळ्या वेगळ्या वस्तू आहेत, ऑफिसमध्ये वापरायच्या वेगळ्या वेगळ्या वस्तू आहेत, गिफ्ट आयटम्स आहेत, फर्निचरमध्ये गार्डन फर्निचर, हाऊस फर्निचर असे पण प्रकार आहेत, झोपाळे आहेत. आम्ही गझेबो, हॉटेल्स किंवा आपल्याला टेरेसवरती एखादं एन्क्लोजर करायचं असेल अशा पण सगळ्या स्ट्रक्चर्समध्ये पण आम्ही काम करतो. आणि ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्याच्यासाठीचा बांबू आम्ही हा स्पेशली सिलेक्ट करतो की जो मॅच्युअर बांबू आहे, जे बांबूच्या मॅच्युरिटीमध्ये साडेतीन वर्षाच्या पुढचा आणि पाच ते सव्वा पाच वर्षाच्या आतला ह्या वयाचाच बांबू आम्ही वापरतो. आवश्यक असेल त्या ठिकाणी आम्ही बांबूला ट्रीटमेंट करतो का बा जेणेकरून त्याला भुंगा किंवा वाळवी असं काही लागणार नाही.
बांबूपासून बहुउद्देशीय बास्केट बनवलेली आहे. आता ही जी बास्केट आहे ही अशी पूर्ण उघडते आणि ह्या बास्केटचे चार पाच उपयोग आहेत. एक तर सध्या रिसॉर्ट हा जो विषय मोठ्या प्रमाणावर वाढीस लागलेला आहे, तर त्या रिसॉर्टमध्ये रिसॉर्टच्या किचनपासून त्यांच्या कॉटेजपर्यंत लोकांना अन्नपदार्थ नेण्यासाठी या बास्केटचा उपयोग होतो आहे. अं, ज्यांना पाळीव प्राण्यांबद्दल प्रेम आहे ते त्या पाळीव प्राण्यांच्या पिल्लांसाठी ही बास्केट सुद्धा वापरतात किंवा छोट्या बाळांचे अगदी कपडे जे ओले असतात आणि जे हवेशीर ठेवायला लागतात ते पण या बास्केटमध्ये आपण ठेवू शकतो. त्याचप्रमाणे छोट्या मुलांची खेळणी असतील, फळं असतील, भाजीपाला तो या बास्केटमधनं आपण चांगल्या पद्धतीने आणू शकतो. हे आता बांबूचे ट्रे आहेत. आपण नॉर्मली प्लास्टिकचे ट्रे वापरतो, पण असे बांबूचे ट्रे पण आपण वापरू शकतो. प्लास्टिकच्या हँगरपेक्षा आता हे असे बांबूचे हँगर आहेत, ते पण आपण वापरू शकतो. सध्या मोबाईलवरती मीटिंग, ऑनलाईन मीटिंग असतात, त्यासाठी हे मोबाईलचे स्टँड आहेत. प्लास्टिकचे चिमटे आपण वापरतो आपल्या घरांमधून, त्याच्याऐवजी आता हे असे बांबूचे चिमटे वापरू शकतो. हॉटेल्समध्ये असे हे प्लेटचे स्टँड आहेत, पेपर नॅपकिनचा असा एक कंबाईन स्टँड आहे हा सगळा. हे प्लेटचे स्टँड आहेत. आजकाल आपण आपल्या घरांमधून प्लास्टिकच्या कुंड्या वापरतो, त्या प्लास्टिकच्या कुंड्यांच्या ऐवजी असे आपण बांबूचे प्लांटर वेगळे वेगळे वापरू शकतो. त्या बांबूपासून बनवलेल्या पर्स आहेत, हँडबॅग्स आहेत. हे बांबूचे पडदे आहेत वेगवेगळ्या डिझाईनचे. त्याच्यामध्ये बांबू आणि ज्यूट, बांबू आणि कॉटन असं सगळं एकत्र डिझाईन केलेले हे पडदे आहेत, हे पण देऊ शकतो. प्लास्टिकच्या चिमण्यांच्या घरट्यापेक्षा आता बांबूचे घरटे पण आपण देऊ शकतो आणि हे या हे घरटे चिमण्या किंवा इतर जे छोटे पक्षी आहेत ते जास्त पसंत करतात. हे असं बांबूच्या रचनेचा, नैसर्गिक रचनेचा वापर करून हे असे बॉक्स बनवतो आपण. औषधं ठेवायला असतील, शिवणकामाचं साहित्य ठेवायला असेल किंवा ज्वेलरी ठेवायला त्याचा वापर होऊ शकतो. ह्याच्यामध्ये दोन इंचापासून ते बारा इंच असे सगळे साईज आहेत आमच्याकडे. त्यानंतर हे मॅगझिन स्टँड आहेत किंवा आपली माहिती पत्रकं ठेवण्यासाठी एका सिंगल बांबूमधून कोरलेला हा स्टँड आहे. आजकाल घरामध्ये कपडे अडकवायला खुंट्या नसतात, म्हणून आम्ही ह्या बांबूच्या खुंट्यांची एक पट्टी बनवलेली आहे का ज्याच्यावर सहज कपडे अडकवता येतील. बांबूपासून हे असे छान फुलांचे फ्लॉवर पॉट आहेत. हे इकडे आमचं सगळं बांबूचं फर्निचर आहे. या फर्निचरमध्ये ही जी खुर्ची आहे, बांबूची खुर्ची नॉर्मली खूप जड समजली जाते, पण ही एका हातात उचलण्याजोगी फक्त सहा किलोची खुर्ची आम्ही बांबूत बनवलेली आहे. त्याचप्रमाणे हे टेबल आहेत बांबूचे. इथे बांबूचे काही टिपॉय आहेत सगळे वेगवेगळ्या डिझाईनचे. हे बांबूचं पार्टिशन आहे आपल्याला किचन आणि डायनिंगमध्ये किंवा हॉल आणि डायनिंगमध्ये याला आपण वेगवेगळ्या पद्धतीचे पॅटर्न्स लावू शकतो आणि ते बनवू शकतो. या अशा बांबूपासून बनवलेल्या डिझायनर चेअर, हे असे बांबूपासूनचे डिझायनर टिपॉय किंवा सहज घरामध्ये बसण्यासाठी असे बांबूचे मोढे आहेत की सहज स्वयंपाकघरात टाकला का आपण त्याच्यावर बसू शकतो. त्याच पद्धतीने आपल्याकडे जे काही ट्रॅडिशनली स्टूल वापरला जातो तो लाकडाचा असतो आणि जड असतो, पण हा बघा स्टूल हा मी दोन बोटांवरती उचलतो आहे फक्त आणि हा पूर्ण सत्तर ऐंशी किलो माणसाचं वजन घेतो. हा आम्ही रेग्युलर वापरतो आमच्याकडे. इथे बांबूच्या आराम खुर्च्या आहेत, बांबूचे शेल्फ आहेत, बांबूच्या रॅक्स आहेत. या सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये वापरण्याजोग्या असतात आणि ह्या सगळ्या प्लास्टिक विरहित किंवा लोखंड विरहित आपण ह्या सगळ्या वापरून आपलं आयुष्य हे इको फ्रेंडली हे बनवू शकतो अगदी.
बेडेकर. माझं मिराज क्राफ्ट या नावाने संस्था आहे माझी आणि मी छंदाचं व्य- रूपांतर व्यवसायात केलंय.
बर, छंदाचं रूपांतर व्यवसायात केलं.
व्यवसायात केलंय.
बर, किती वर्षापासून या क्षेत्रात आणि कुठून आलात आपण?
हां, मी गेले पंधरा वर्ष आहे. पुण्याहून.
पुण्याहून आलात. बर, या अ, आपल्या याचं नाव सांगा आणि त्याची किंमत काय आहे?
पेन स्टँड आहे पन्नास रुपये.
बर, कुठलंही
कुठलाही पेन स्टँड पन्नास रुपये.
कुठलंही पेन स्टँड पन्नास, त्याचे शंभर.
हां, आणि मोठे आयटम आहेत त्याचे शंभर रुपये. हां, आणि छोटे आयटम आहेत त्याचे पन्नास पन्नास आहेत.
बर,
उदबत्तीची घर दहा रुपये, मोठं पन्नास रुपये.
या प्रदर्शनात आपण हा जो स्टॉल लावला होता किती दिवसापासून लावला?
तीन दिवस झाले.
तीन दिवस झाले.
हम्म.
कसा आहे प्रतिसाद लोकांचा?
चांगला आहे.
चांगला.
हम्म.
विक्री झाली बऱ्यापैकी?
हो, झाली, निम्म सम.
आणि हे जे साहित्य आहे, हे जे तुम्ही बनवण्यासाठी जे साहित्य वापरता ते कुठून खरेदी करता?
ते माझी नर्सरीच आहे ना झाडांची.
नर्सरी, स्वतःचीच नर्सरी आहे तर त्यातनंच तुम्ही.
हो, तिथलंच असतं सगळं उत्पन्न.
अच्छा, एकंदरीत तुमच्या संस्थेत किती लोक काम करतात?
माझ्याकडे दहा जण होते.
दहा जण.
हम्म.
पुण्यामध्ये कुठे आहे तुमची?
पुण्यात नाहीये, तळेगाव म्हणून आहे.
तळेगाव,
तळेगाव जवळ आंबी म्हणून गाव आहे, त्या गावात नर्सरी होती माझी.
आंबी गावात. आणि तुमचं शिक्षण काय?
माझं B A honours,
B A honours. कुठून?
फलटण.
फलटण. अच्छा, कुठल्या विषयात बी ए?
हिस्ट्री.
हिस्ट्री. म्हणून या याच्याची आवड लागली तुम्हाला.
हे नवऱ्याचा उद्योग बी ए बांबूचा आहे, त्यामुळे मी त्या त्या प्रमाणात मी ते शिकले सगळं.
अच्छा अच्छा, thank you.
Ram Ram. मेरा नाम बाजीराव गनाजी कासदेकर, रहने वाला मेलघाट के है. गांव हमारा राणा मालूर, संस्था हमारा लवादा लवादा में है. संपूर्ण बाम्बू केंद्र करके संस्था है. इस संस्था को अभी तीस साल हो गए. मेलघाट में संस्था तीस साल हो गए. यहाँ हम बाम्बू के ऊपर काम करते हैं. तो बेरोजगारों को रोजगार कैसा मिले, उस पर हमारा कार्यक्रम चलता है.
फिर हमने सोचा पैसा के रोजगार कैसा मिले बेरोजगारों को, तो फिर हम बांबू के ये जो वस्तु बनाना पहले से पहले हम पाँच छः पोटों को प्रशिक्षण दिया है। उसके बाद में अभी पाँच सौ महिलाओं को हमने प्रशिक्षण दिया है, हाउसिंग के, ज्वेलरी के और क्राफ्ट। ये सभी महिला पुरुष यहाँ काम करते हैं। उनको इस चीज जो बनाते हैं, इस चीज के माध्यम से वो फिक्स रेट में हम बनाने को देते हैं। इधर से जो सेलिंग होता है उस पैसा इधर से लेके जाते हैं, उनको रोजगार मिलता है। ये इसको पात्रदार बोलता है और ये पात्रदार तीन के सेट है। डाइनिंग टेबल के ऊपर अपन जो गरम बर्तन रखता है उसके स्टैंड है ये। ये दो सौ रुपए की पूरे तीन की सेट है। ये है घर मॉडल के रूप में अपन ने एक पेपर वेट बांस से तैयार किया हुआ है। ये पेपर वेट, एक पेपर वेट की कीमत सौ रुपये होता है। ये जो बचत गट के महिला हो, ये हम ज्वेलरी के ऊपर काम करते हैं, तो ये कांच के मनी है। तो ये बचत गट के महिला ये हाथ से बना के जैसा ये, तो ये गले के हार है। एक हार दो सौ रुपए की है। इस टाइप के जो हार बनाते हैं साढ़े तीन सौ से चार सौ रुपए की होती है। दूसरी जो फ्लावर पाट करके बोलते हैं अपन इसको, ये भी बनाते हैं हम। इस इसका कीमत होता है दो सौ रुपये। दूसरी जो ज्वेलरी पे जो काम हमारा चलता है, तो ये कान के डुल्स इस प्रकार के होते हैं। एक कान के डुल हम सौ रुपये में बेचते हैं। और एक एयरपिन इस टाइप की एयर एयरपिन बनाते हैं, ये बालों में लगाते हैं महिला शौक से, और ये भी सौ रुपए की इसकी कीमत है। एक हम जो बड़ा काम ये भी करते हैं सीजनेबल, ये जो हम काम करते हैं, ये सीरीज लाइट है, लाइटिंग मणिमाला करके, जिसमें हम सीरीज जो मार्केट में मिलता है वो तो वही है, बाकी हमने थोड़ा सा इसमें डिजाइन और अलग कर दिया। जो बांस की चेंडू है, ये चेंडू भी महिलाएं बनाते हैं बचत गट के, तो ये चेंडू एक चेंडू सात रुपए के होते हैं, तो इसलिए इसकी जो लाइफ रेट है वो बड़ी है। एक नया डिजाइन अपन ने बनाया है। दूसरी जो वॉल पीस करके ये गणेश फ्रेम है, जो फ्रेम है इसके फ्रेम बनाते हैं, इसके पहले चटाई पत्तियां फाड़ते हैं, पट्टी पट्टी के बाद में फिर पत्ती निकालते बारीक बारीक, उस पत्ती से फिर ये चटाई बनाते हैं। चटाई बनाने के बाद में फ्रेम बनाते हैं, फ्रेम में फिर फंसाते चिपकाते हैं, और इसके कीमत है ये साढ़े चार सौ से चार सौ रुपये तक हम बेचते हैं।
आम्ही बान्स विथ नेचर प्रायव्हेट लिमिटेडला रिप्रेझेंट करतो. मी ऐश्वर्या प्रदीप बांगडे. आमचं बल्क मॅन्युफॅक्चरिंग आहे चंद्रपूरला. बांबू मेमेंटोज आणि इको फ्रेंडली कॉर्पोरेट गिफ्टिंगमध्ये आम्ही मागील सहा वर्षापासून काम करून राहिलो. अं, एकंदरीत आम्ही दोन प्रकारच्या बांबूचा वापर करतो. हा कटांग बांबू आहे आणि हा मानगा बांबू आहे. अं, दोन्ही आम्ही ट्रीटमेंट करतो. सॉल्ट ट्रीटमेंट असते ही. Boric borax treated for interior based product, C C B treated for exterior based based product. आणि त्यानंतर कुठलाही आपण बांबू घेतला तर त्यातले असे तीन बेसिक बेसिक बिल्डिंग ब्लॉक्स बनतात. First is strip, second is sliver, third is nails. या तीन बेसिक बिल्डिंग ब्लॉक्सपासून आपण कुठलंही प्रोडक्ट बनवू शकतो. एकंदरीत अ, एखाद्या स्ट्रीपला आपण थोडंसं रॉ फिनिश करत असतो, त्याची स्किन काढतो. स्किन काढल्यानंतर आपण त्याला थोडं सँडिंग आणि ग्राइंडिंग करून एक फिनिश देत असतो. मग त्यानंतर त्याला अ, एक फुल फिनिश आपण असं करतो, ज्याच्याने हा बरोबर सरळ असतो आणि एक व्हेरिएबल थिकनेसमध्ये आपल्याला अवेलेबल असते. आता आपल्याला कुठलाही प्रोडक्ट बनवायचा राहिला तर अशा प्रकारचा आपण त्याचं जॉयनरी करून जॉय जॉयनरी करून आपण त्याचा बोर्ड बनवतो किंवा अशा प्रकारचा बोर्ड बनवतो, जो काही आपला प्रोडक्ट असणार त्या हिशोबाने. आपल्याला साधारणपणे एक प्रोडक्ट बनवायचा आहे तर हा आपण या बोर्डमधून एक्स्ट्रॅक्ट केला आहे. हे जे नेल्स आहे हे आपण जॉयनरी म्हणून वापरले आहे. हा असा हाफ बांबू आपण बेस म्हणून वापरला आहे आणि ही एक स्ट्रीप आणि हे एक नेल असा करून आपण एक प्रोडक्ट बनवला आहे. तर इथे कुठलाही प्रोडक्ट बनला अ, तो याच्यावरूनच बनवला आहे. जसं ही किचन, हा मोबाईल स्टँड आहे इथे, तो सुद्धा आपण अपर लेअर ऑफ स्ट्रीपमधून बनवला आहे. त्यानंतर ही फोटो फ्रेम, याला आपण बोर्ड वापरला आहे, एनग्रेविंग केला आहे, लेझर एनग्रेविंग, आणि बांबूच्या स्किन वापर करून याला डेकोरेट केला आहे. याच्यावर आपण मेलामाइन पॉलिश करतो. अशा प्रकारे हे बांबू मेमेंटो आहे. यात आपण दोन बांबूच्या काठ्या वापरल्या आहे डिझायर्ड साईजमध्ये. हे पूर्ण हँड वीव केलेलं अ, काम आहे, जे आपण बांबूच्या स्लायवर पासून बनवलं आणि आतमध्ये आपण एक बांबू बोर्ड वापरला आहे आणि त्याच्यावर आपण कुठलंही लेझर एनग्रेव करू शकतो. याची प्राइस रिटेलमध्ये अठराशे रुपयापर्यंत जाते, पण जर आपल्याला बल्क क्वांटिटी राहिली तर तसं आपण अवेलेबल करून देऊ. पण अ, थोडं ला- बांबूचा एक फीचर असतो की हा खूप लाईट वेट आहे, तर थोडासा बा एक मोमेंटोमध्ये वेट वाढण्याकरता आपण कधी कधी वूड ब्लॉक सुद्धा वापरतो, व्हाईट ब्लॅक व्हाईट असा कॉम्बिनेशन क्रिएट करण्यासाठी. हा साधारणपणे तेराशे रुपयापर्यंत जातो. टायटल आपला एक्सपोर्ट प्रोडक्ट आहे. आपले जे सप्लाय चेन मधले पार्टिसिपेंट्स आहे त्याला एक्सपोर्ट करतात. गणपती हा बाराशे रुपये.
आणि हा जो बांबू वापरतो.
कुठला बांबू वापरतात?
डिपे जसं भारतात एकशे पस्तीस प्लस प्रजाती सापडतात आणि सर्वांचं युटिलायझेशन डिफरंट आहे. जसं मानगा बांबू हा वेस्टर्न घाट्समध्ये आपल्या कोकण भागात मिळतो, तो बांबू कन्स्ट्रक्शनसाठी वापरला जातो. दहा फुटा फुटापर्यंत तो सॉलिड असतो. आमच्या चंद्रपूरकडे कटांग आणि मानवेल या दोन प्रजाती सापडतात. कटांग बांबू हा स्ट्रेंथफुल असतो आणि छान त्याची इनर विड्थ असते. डायमीटर सुद्धा तीन ते चार इंचापर्यंत आपल्याला सापडतो. तर हा बांबू आपण प्रोडक्ट्समध्ये वापरतो. मान
तुम्हाला कसा नग मिळतो?
आम्हाला हा शेतकऱ्याकडून घ्यावा लागतो.
कसं घेता तुम्ही? क्विंटल शेत?
पूर्ण शेत आपण काही एक त्याच्यासोबत आकडा बोलतो, सोबत बांबू कटायला लागणारा आपल्याला एक वेगळा खर्च आहे आणि त्यानंतर
तुम्ही जे आता वस्तू बनवतात त्या मशीनवर बनवतात की हातापासून काम?
पॉवर टूल्सचा वापर होतोय. हँड ग्राइंडर, हँड ड्रिल आणि काही आपल्याकडे टेबल सॉ, पिलर ड्रिल अशा मशीन आहेत.
तर तुम्ही इथं किती दिवसापासून हा स्टॉल लावला?
तीन दिवस, अकरा, बारा, तेरा.
कसा आहे प्रतिसाद?
जालन्याचा ऑडियन्स खूप सुंदर आहे. सर्व वर्गाचे लोक आपल्याकडे व्हिजिट देऊन राहिले आणि सर्वांनी पहिल्यांदा हा विषय पाहिला असल्यामुळे सर्वांच्या चेहऱ्यावर एक एक्साइटमेंट आहे की बांबूपासून कपडा आहे, बांबूपासून डेकोर आहे, बांबू बांबूपासून युटिलिटी आहे, होम युटिलिटी आहे, फर्निचर आहे, कन्स्ट्रक्शन सुद्धा आपण बांबूचं अवेलेबल आहे. तर छान प्रतिसाद आहे.
म्हणजे एकंदरीत लोक जेव्हा बांबू पासून वस्तू बनवतात किंवा हातमागापासून जे आपण वस्तू बनवतो त्याकडे असं दृष्टिकोनातून बघतात की खूप महाग आहे. याचं कारण काय आहे की एवढे प्राइस का असतं, याच्या मागं काय कारण सांगू?
जी मी आपल्याला प्रोसिजर सांगितली त्याच्यात प्रोसेसिंग स्टेप भरपूर आहेत आणि सध्या हे काम हँडक्राफ्टेड होऊन राहिलं. दिवसाला एक दोन प्रोडक्ट बनतात, दहा जणांची टीम राहिली तर चार पाच होते आणि अशा प्रकारे प्रोडक्शन युनिट्स जसे जसे ऑटोमेटेड होत जाणार आणि प्रोडक्शन कॅपॅसिटी एक सिंगल प्रोडक्टची वाढणार, तर ते आपल्याला
तुमच्या कंपनीत किती लोक काम करतात?
दहा ते बारा.
ते मूळ स्थानिक चंद्रपूर
स्थानिक स्थानिक
आणि मग यांना रोजगार कसा मिळतो? डेली बेसिस की मंथली बेसिस?
नाही नाही लाईक मंथली.
मंथली.
येस.
मी धनश्री बेडेकर, बीच पब्लिकेशन्स पुण्याहून आले. जालन्यामध्ये इथे बांबू प्रदर्शन भरलेलं आहे. बांबूमधल्या पुस्तकांना घेऊन आम्ही जालनाकरांना भेटायला आलो. बीच पब्लिकेशन्स गेली दहा वर्ष सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजे शाश्वत विकास या विषयावर काम करतं. शाश्वत विकासावर आधारित बरीच पुस्तकं आम्ही केलेली आहेत, प्रकाशित केलेली आहे. त्यातलं उद्योगासाठी बांबू शेती हे पुस्तक आत्ताच आमचं पाचव्या आवृत्तीचं प्रकाशन दोन दिवसापूर्वी झालं याच व्या व्यासपीठावरती. त्यानंतर काही पुस्तकांची ओळख करून देते. हिरव्या गप्पा नावाचं जे पुस्तक आहे याला मराठी साहित्य परिषदेचा पुरस्कार मिळालेला आहे. याच्यामध्ये पर्यावरणामधल्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये लेखक आणि चित्रकार प्रीता नागनाथ यांनी निसर्गातली पॉझिटिव्हिटी मुलांसाठी उलगडून सांगितले, त्यामुळे त्यांना बालवाङ्मयाचा पहिला पुरस्कार साहित्य परिषदेचा मिळाला आहे.
अजून एक खूप महत्त्वाचं पुस्तक म्हणजे विंचुर्णीचे गांधी. हे जे चित्रात दिसणारे गृहस्थ आहेत त्यांच्याच शेतामधली ही बांबू शेती आहे. हे बाबूलालजी गांधी म्हणून फलटण तालुक्यामध्ये काम करतात. यांचं वय अठ्ठ्याण्णव आहे आणि गेली पासष्ट वर्ष हे सेंद्रिय शेती करतात. तर आता सेंद्रिय शेती करण्यासाठी हे गृहस्थ इतकी वर्ष का धडपडतायत किंवा त्यांचा या सगळ्या गोष्टी करण्याचा कल का आहे, हे पुढच्या पिढ्यांना समजावून सांगण्यासाठी म्हणून अत्यंत सोप्या भाषेत आणि चित्रमय पद्धतीने आपण या पुस्तकाची निर्मिती केलेली आहे. हे एक शाश्वत विकास माझ्या हातात नावाचं पुस्तक आहे. शाश्वत विकास असा शब्द जरी उच्चारला तरी आपल्याला असं वाटतं की हे हे फक्त सरकारने करायची गोष्ट आहे किंवा कोणीतरी एनजीओज वगैरे बघून घेतील, ह्या काय आपल्या करण्याच्या गोष्टी नाही. पण असं नसतं. शाश्वत विकासाची सुरुवात मुळात आपल्यापासून सुरुवात होत असते. मी एक सामान्य नागरिक म्हणून जेव्हा एका संस्थेबरोबर काम करत होते, पूर्णम नावाची जी संस्था आहे पुण्यामध्ये, जी घनकचरा व्यवस्थापनात काम करते, त्या संस्थेबरोबर काम करताना, व्हॉलेंटिअर म्हणून काम करताना आलेले जे अनुभव आहेत आणि त्यातनं शिकायला मिळालेल्या ज्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टी कॉमन मॅन आहे, म्हणजे ज्याला भारताचा नागरिक ज्याला आपण म्हणू शकू, त्यांनी कशा पद्धतीने शिकल्या पाहिजेत किंवा आपण कचरा व्यवस्थापनातल्या कुठल्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत, हे सांगणारं असं छोटेखानी पुस्तक आपण इथे प्रकाशित केलेलं आहे. अशा प्रकारच्या अनेक पर्यावरणाच्या पुस्तकांची इथे निर्मिती केली आहे. एक शेवटचं पुस्तक सांगते. याच्यामध्ये हे अगदी तुम्हाला छोटंसं दिसेल, याचं कारण असं आहे की हे छोट्या दोस्तांसाठी केलेलं पुस्तक आहे. तुम्ही इथे बांबूचं प्रदर्शन बघताय. बांबूचं प्रदर्शन बघायला मुळात काय यायचंय, बांबूचा आपल्या आयुष्याशी काय संबंध आहे? मी जालन्यात राहते, मी शाळेत शिकते, माझा बांबूशी काय संबंध असू शकतो हे समजावून सांगणारं असं छोटंसं बुकलेट इंग्लिश मिडियमच्या किंवा मराठी मिडियमच्या मुलांसाठी असं पद्धतीने केलेलं आहे. आणि या पद्धतीने बीच पब्लिकेशन्सने आतापर्यंत अनेक पुस्तकांची निर्मिती केली आहे. त्यातल्या पर्यावरण ह्या विषयाशी निगडीत पुस्तकं आम्ही तुमच्यापर्यंत भेटीला घेऊन गेलो आणि हा जालनाकरांचा रिस्पॉन्स आम्हाला अतिशय भाव भावलेला आहे. छान वाटतंय. धन्यवाद.
Doctor Medha Joshi, P H D in biotechnology आहे. माझं अ, एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, सुपद्म ऑर्गॅनिक्स प्रायव्हेट लिमिटेड म्हणून. आम्ही बल्क मॅन्युफॅक्चरिंग करतो सॉईल एन्हान्सर्स, म्हणजे ह्युमिक ॲसिड बेससाठी, रूटसाठी, नंतर सीवीड सीवीड बेस्ड पानांसाठी आणि शिवाय फुलांसाठी आणि पाना अ, फळांसाठी. असे तीन आमचे प्रोडक्ट्स आहेत जे कम्प्लिटली ऑर्गॅनिक आणि नॅचरल ह्याच्यापासून बनवलेले आहेत. आम्ही त्याच्यात कुठलेही ग्रोथ प्रमोटर्स घालत नाही. जे आम्ही त्याचं फॉर्म्युलेशन करतो त्याच्यातनं ते सगळं तुम्हाला व्यवस्थित फॉर्म्युलेशनसाठी फॉर्म्युलेशनमधनं तुम्हाला ग्रोथ बूस्टर्स, ग्रोथ एन्हॅन्सर्स असं सगळं मिळतं. पांढऱ्या मुळ्या एक, दोन, तीन आहेत. आता एक सांगते, एक उन्नती म्हणून आहे, जे ह्युमिक ॲसिड बेस आहे, ते पांढऱ्या मुळ्यांसाठी आहे. त्याच्या आम्ही सगळे मायक्रोन्युट्रिएंट्स टॅग केलेले आहेत. त्याच्यामुळे झाडांना हे जे छोटी बाटली आहे ही पन्नास एम एलची बाटली आहे आणि ही आपण एका वीस लिटरच्या नॅपसॅकमध्ये घालून डायल्यूट करून वापरायचं.
किंमत काय आहे?
म्हणजे ह्याचं dilution two M L is to one litre असं आहे. आणि हे पा ह्याच्यात आपण मायक्रोन्युट्रिएंट्स घातलेले आहेत, त्याच्यामुळे झाडांना आपोआप मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा मिळतात, वेगळे वर्ण घालायला लागत नाही. दुसरं जे आहे हे इथं मी आम्ही आणलेलं आहे, ते सीवीड एक्स्ट्रा सीवीड बेस्ड आहे आणि ते त्याच्यामुळे हे पान हे पान हे सुद्धा तेच प्रमाण आहे, वापरण्याचं प्रमाण तेच आहे, पण हे फवारावं लागतं आणि हे माती अळवणी आहे.
याचं काय पाण्याशी प्रमाण? फवारावं लागतं, मूळ मुळाशी टाकावं लागतं.
हा, आणि हे फवारताना जेव्हा आपण फवारतो तेव्हा पानांचं हे वाढतं, पानांचं ग्रीननेस वाढतो, त्याच्यानंतर त्याचा साईज वाढतो आणि ह्याचा एक लेयर तयार होतो पानांवर, त्याच्यामुळे ट्रान्सपिरेशन रेट कमी होतं. आणि हे खालनं घातलेलं आहे आणि वरती तुमचं ट्रान्सपिरेशन कमी झालं, त्याच्यामुळे वॉटर कॉलम पाण्या ह्याच्यामध्ये झाडामध्ये व्यवस्थित राहतो आणि तो राहिल्यामुळे झाडं जास्त सक्षम होतात आणि रेझिस्टंट होतात. हे साबण आहेत, पण ही कम्प्लिटली ऑर्गॅनिक आहेत आणि ह्याचा आमचा वेगळा ओमेग म्हणून नावाचा एक ब्रँड आहे, तो ओमेग नावाचा, तो आम्ही घरी करतो. हे कोल्ड प्रोसेस सोप्स आहेत, म्हणजे water, N A O H, oils आणि बटर्सपासून आपण आपण केलेले आहे. हे हे सॅपोनिफिकेशन रिॲक्शन करून त्याच्यात वेगवेगळे बटर्स घालून आणि त्याच्यात वेगवेगळे वास घालून आपण हे तयार करतो.
गेली गेली चार पाच वर्ष आम्ही बांबू लागवड चळवळीमध्ये काम करतोय आणि बांबूपासून काय वस्तू तयार होतात हे माझ्यापर्यंत सीमित न राहता खालच्या जनतेपर्यंत, सर्वसामान्य लोकांपर्यंत त्याचा वापर वाढावा व सस्टेनेबल डेव्हलपमेंट काय आहे हे या माध्यमातून दाखवायचा आमचा प्रयत्न होता. शेतकऱ्यांसाठी शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणे, बांबू लागवडीचा प्रचार प्रसार करणे अशा अनेक गोष्टी आम्ही गेल्या चार वर्षापासून करतोय. आणि हे मला एक दोन वर्षापूर्वी संकल्पना सुचली, पण ह्या वर्षी त्याचं हे निमित्त घडून आलं व आम्ही हे प्रदर्शन भरवलं. याच्यामध्ये आपल्याला विविध वस्तू बांबूपासून तयार केलेल्या पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये दहा रुपयापासून तर किती हजार रुपयांपर्यंत ह्या याच्यामध्ये वस्तू तयार झालेल्या आपल्याला खरेदी करायला मिळतील. या तीन दिवसात आम्ही शेतकऱ्यांसाठी कार्यशाळा आयोजित केली, बांधकाम आणि आर्किटेक्ट व्यावसायिकांसाठी सुद्धा आम्ही कार्यशाळाचं आयोजन केलं होतं की बांधकामात बांबू कसा वापरला जावा व तसेच हस्तकला प्रशिक्षण महिला बचत गटांसाठी व जे गरजू आहेत त्यांना त्याचं प्रशिक्षण मिळावं यासाठी पण सुद्धा आम्ही तीन दिवसाचं प्रशिक्षण आयोजित केलं होतं. आणि ह्या माध्यमातून आपल्याला पर्यावरण संरक्षणाचं एक खूप मोठं माध्यम तयार करणं ही काळाची गरज होणार आहे. त्यामुळं आम्ही हा खटाटोप केलेला आहे व या याच्यातून पुढं भविष्यामध्ये हे आम्ही मराठवाडा स्तरातलं पहिलं प्रदर्शन जालन्यामध्ये भरवलं आणि येणाऱ्या काळामध्ये मराठवाड्यामध्ये देशस्तरीय प्रदर्शन आम्ही शंभर टक्के भरू. जे जो जालनेकरांनी आम्हाला प्रतिसाद दिलाय तो प्रतिसाद वाखाणण्याजोगा आहे, कौतुकास्पद आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात मोठ्यातलं मोठं भारतातलं भारताच्या राज्य देशाच्या लेवलचं प्रदर्शन आम्ही निश्चित जालन्यात भरू हा संकल्प या ठिकाणी आम्ही निश्चित केलेला आहे.